नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मार्च महिन्यामध्ये कांद्याचा बाजारभाव किती होणार, मार्च महिन्यातील कांद्याचा बाजारभावाचा अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सांगणार आहोत. सध्या महाराष्ट्रात 2500, 3000, 3500पर्यंत कांदा बाजारभाव स्थिर आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव जो आहे हा 3,500, 4000, 5000पर्यंत मार्चमध्ये होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे ही कारणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनल जर नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये 4, 4.5, 5000 रुपये कांदा होणार आहे. सध्या मार्केटमध्ये जो कांदा उपलब्ध आहे हा लाल कांदा आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये उन्हाळा कांदा चालू झालेला आहे. लाल कांद्याची आवक जर बघितली तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी चांगली आवक आहे, परंतु ही आवक आता थोड्या दिवसात कमी होणार आहे व उन्हाळा कांद्याला चांगला बाजारभाव मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे का जे काय सरकारचं बदलतं धोरण आहे व महाराष्ट्राच्या बाहेर जी कांद्याला मागणी आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण का व्यापारी वर्ग जो काही स्टोरेज आहे हा स्टोरेजसुद्धा महत्त्वाचा आहे. काही ठिकाणी उन्हाळा कांदा हा बऱ्यापैकी 50% ठिकाणी हा स्टोअर केला जातो, परिणामी मार्केटमध्ये फक्त 50%च कांदा उपलब्ध असतो. आणि काही ठिकाणी यावर्षी लागवड कमी असल्यामुळे येत्या काही दिवसामध्ये कांद्याला चांगले बाजारभाव मिळणार आहे. मग ते बाजारभाव किती मिळणार आहे? आताचे जे 2,500-3 हजाराचे बाजारभाव आहे हे 4500, 5000 हे सर्व ठिकाणी महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या बाजारपेठा आहे या सर्व ठिकाणी मिळणार आहे. महाराष्ट्रातील बाजारपेठेचे लेटेस्ट कांदा अपडेट असे आहे बघा, 25 ते 30 रुपयापर्यंत सध्या कांद्याचा दर आहे. किती दिवस अशी स्थिती राहणार आहे? ही स्थिती लवकरच सुधारणार आहे आणि 30, 35, 40, 45, 50 रुपये प्रति किलोप्रमाणे कांद्याचा बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचा लेटेस्ट अपडेटेड रेट जो आहे तो 30-35कडे होणार आहे व 40-50 रुपयापर्यंत सुद्धा महाराष्ट्रात कांदा बाजारभाव होणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण बघा, महाराष्ट्राच्या बाहेर जो निर्यात कर आहे हा निर्यात कर सुद्धा येत्या काही दिवसामध्ये सरकारने कमी केला आहे. परिणामी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा आता इम्पोर्ट export होणार आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला जो 25चा बाजारभाव आहे हा थोड्या दिवसात 40, 45, 50 रुपये होणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर सांगितला जातो. महाराष्ट्रातील कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन दाबायला विसरू नका.